या व्हिडिओमध्ये आपण ऐकत आहोत राजा मिलिंद आणि भंते नागसेन यांच्यामधील झालेला संवाद. राजा मिलिंद भंते नागसेनांना म्हणतात, भंते नागसेन, विज्ञानाचे लक्षण काय आहे? तेव्हा भंते म्हणतात, हे राजा, जाणणे, ओळखणे हे विज्ञानाचे लक्षण आहे. तेव्हा राजा म्हणतात, उपमा देऊन सांगा. भंते म्हणतात, ज्याप्रमाणे हे राजा, नगर रक्षकाने नगराच्या चौरस्त्यावर बसून पूर्व दिशेने येणाऱ्या लोकांना पाहत बसावे, दक्षिणेकडून येणाऱ्या लोकांना पाहत बसावे, उत्तरेकडून येणाऱ्या लोकांना पाहत बसावे व पश्चिमेकडून येणाऱ्या लोकांना पाहत बसावे. त्याप्रमाणे हे राजा, जो पुरुष चक्षूंनी रूप पाहतो तो विज्ञानाने जाणतो, जो कानाने शब्द ऐकतो तो विज्ञानाने जाणतो, जो नाकाने श्वास घेतो तो विज्ञानाने जाणतो, जो जिभेने रस चाखतो तो विज्ञानाने जाणतो, जो शरीराने स्पर्श करतो तो विज्ञानाने जाणतो आणि जो मनाने धर्म जाणतो तो विज्ञानाने जाणतो. हे राजा, यालाच जाणणे हे विज्ञानाचे लक्षण म्हणतात. तेव्हा राजा मिलिंद म्हणतात, भंते नागसेन, अतिशय उत्तम.